नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
आपलं कार्यकर्तृत्व अशा अत्युच्च लेवलला नेत आहेत, त्या सर्वांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि आपण खरंच त्या महामानवाची लेकरं आहोत हे सिद्ध करण्यासाठी ज्या पद्धतीने धजवतोय त्यासाठी तुम्हा सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन देखील करतो. आपण आज इथं एका वेगळ्या विषयासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या मागच्या पिढ्या ज्या पद्धतीने अन्न मिळवण्यासाठीची वणवण करत होते, तिथून बाहेर पडून ज्या पद्धतीने आपल्या बापाने आपल्याला खरं स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणजे मी जेव्हा नागपूरमध्ये लँड झालो परवा, आम्ही 2 दिवस आधीच आलोय बरं का, नाही त्याच्या मागे रिझन आहे. म्हणजे जिला मी रमाई रमाई म्हणून म्हणून वेळेत काढतो ती माझी बायको पण इथं आली. त्याला रिझन आहे. मागचे 400-500 शनिवार रविवार जर तुम्ही बघितलं तर मी कुठल्या तरी कार्यक्रमात आहे, कुठल्या तरी प्रोग्रामसाठी आहे, कुठल्या तरी बुद्ध विहारात आहे, कुठल्या तरी वाडी वस्तीत आहे. हिला बिचारीला वेळच द्यायला मिळत नाही. मग यांनी मला नागपूरला बोलवलं, मग मी आयडिया आली माझ्या डोक्यात. म्हटलं तर 15 ऑगस्ट झालं झालं आपण आपलं उडूया पुण्यातलं नागपूरला लँड होऊया. लँड झालं त्या दिवशी 15 ऑगस्ट होता, परिसर सगळा सजलेला होता, विमानतळावर पण त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी 15 ऑगस्टच्या धर्तीवरती सजावट केलेल्या होत्या. आणि तिथं फोटो सेशन सुरू होतं, तिला आवड आहे त्याची, ती करत बसते, फोटो काढत बसते. माझ्या मनात एक विचार येत होता, ज्या माणसाचं नाव या विमानतळाला दिलेलं आहे तो व्यक्ती जर या देशात जन्माला आला नसता तर मी आणि माझी बायको काय या विमानात इथपर्यंत येऊ शकलो नसतो. Thanks to my father Doctor Babasaheb Ambedkar. आणि त्यांच्यामुळेच कदाचित आज या स्टेजवर अशा पद्धतीने रुबाबात तुमच्या पुढे उभा राहण्याची मला संधी मिळालेली आहे. मला उद्योग आणि त्या अनुषंगाने आपण करणारे उद्योगधंदे यातलं जास्त काही कळत नाही, पण आमच्या बापाने जे शिकवण दिलेली त्यातलं बरंच काही कळतं. म्हणून किंबहुना मला या टीमने इथं तुमच्या समोर उपस्थित केलेला असावा. आज तुम्ही ज्या पद्धतीने इथं एकत्र आलेला आहात ती अभिमानाची गोष्ट आहे. इथं किती जणांना बोहरी मुस्लिम समाज माहिती आहे? बऱ्यापैकी. ओके, मी पुण्यात नाही बरं का. आणि पुण्यातलं म्हणजे आपली लोक 1980 साली आमचा बाप आणि आजा गाव सोडून शहरामध्ये निघून आले. गांधीजी म्हणायचे खेड्याकडे चला, बाबासाहेब म्हणले होते शहराकडे चला. आमच्या बापाने आज्याने मध्यम मार्ग अवलंबला, ते शहरात आले आणि शहरातल्या एका खेड्यात बसले, म्हणजे झोपडपट्टीत. माझा जन्म झोपडपट्टीत झालेला. नागपुरात किती झोपडपट्टी आहे मला माहित नाही, पण पुण्यामध्ये त्याची री लागली. मग ते रामटेकडी असेल, ढोले पाटीलच्या मागचे असेल, खडकी दापोडी असेल, कोंढवा असेल, कमेला असेल, अशा झोपडपट्टीत मी जन्माला आलो. आणि त्या झोपडपट्टीत लहानाचा मोठा होत असताना मला जे अनुभव आले त्यातून माझं जीवन अशा पद्धतीने मे बी घडलेलं. आमच्या वस्तीच्या ऑपोजिट जो रस्ता होता त्याच्या पॅरलल बोहरी मुस्लिम समाजाची वस्ती म्हणता येणार नाही, सगळे बंगलो, त्याला फकरी हिल्स बोलतात, फकरी हिल्स. आणि तुम्हाला जिवंत उदाहरण देऊनच मी माझा अर्धा तास संपवणार. मला काही लय फिलॉसॉफिकल बोलता येत नाही, कुठली लय पुस्तकं वाचलेली पण नाही, मी आपलं पास होण्यापुरते वाचले आणि पास झालो, पण ते 5 वेळा झालो. आता ते 5 वेगवेगळी पदं मिळाली मला, आहे का नाही? सरकारी नोकरी, माझी भाकरी, आता ती भाकरी 5-5 वेळा मिळाली. माझी भावंड जी झगडतात झुंजतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्या पद्धतीने कामकाज करत असतो, त्याबद्दल देखील मी पुढे जाऊन उल्लेख करेल. बोहरी मुस्लिम समाजाचं उदाहरण मी याच्यासाठी दिले. आम्ही लहान असताना रविवार पेठेमध्ये बोहरी आणि नावाची गल्ली, तिथं सगळ्या वस्तू मिळतात, डेकोरेशनच्या मिळतात, सजावटीच्या मिळतात, आणि ही सगळी दुकानं या बोहरा समाजाची. I guess मी 9वी 10वीला वगैरे असेल, त्यांची काही मुलं आमच्याबरोबर खेळायला यायची आणि त्यातल्या एका मुलाच्या वडिलांचं दुकान आग लागून जळालं. जळालं आता मग संपला ना तो. मग आपलं मराठवाडा इकडं तिकडं आपली मराठी माणसं असतील तर 100% आत्महत्या हाच पर्याय राहिला. पुढे काय घडलं ते सांगतो, जिवंत उदाहरण आहे. मगाशी भूषणने सांगितलं ना कम्युनिटी बिल्डअप करायची, त्यांची कम्युनिटी एकत्र आली. एकत्र आल्यानंतर तत्कालीन कालावधीमध्ये 15 लाख रुपये गोळा केले आणि 15 लाख रुपये गोळा करून त्या व्यक्तीचं दुकान आहे तसं पुन्हा उभा करून दिलं.
पुढे ऐका, फुकट नाही आणि व्याजही नाही. जेवढे कम्युनिटीनी मदत केली आहे तेवढीच त्याने परतफेड करायची, एवढ्या बेसिक धर्तीवर. आणि तो माणूस पुन्हा आहे तसा उभा राहील. मगाशी भूषणने उल्लेख केला मारवाडी. आपण किती किती दिवस इतरांचं अनुकरण करायचं? आपल्यातले जे गुणधर्म आहेत, चांगले असतील वाईट असतील, चांगले असतील तर पुढे न्या, वाईट असतील तर बाजूला काढा. आम्ही लहानाचं मोठं होत असताना मारवाडी समाजातील आपले बांधव ते भारतीयच ना, आपण काही त्यांचं लय तुसडेपणाने त्यांच्याबद्दल वागणं काही गरजेचं नाही, कारण आपल्याच बापांनी सर्वांना देऊन दिलंय समतेची शिकवण, आहे की नाही, न्यायाची शिकवण. मग सगळं संविधानातच जसं ते तसं ठेवण्याची गरज नाही. आम्ही लहानाचं मोठं होत असताना पुणे म्हणजे 3, 4, 5, 10 हजार रुपयापर्यंत पेरीफेरीमध्ये एक गुंठ जमीन येत होती. आज जमीन तर मिळतच नाही, चुकून मिळाली तर 70-80 लाख रुपये गुंठ मिळते, एखादी कुठली कोपऱ्यावरची असेल किंवा रिसेलला असेल. अशा कालावधीमध्ये ही माणसं सुरुवातीच्या काळात येऊन बनिया स्टाईल मध्ये दुकाने टाकायची, म्हणजे तुमच्या घरगुती वस्तूंची. आता हा त्यांचा पूर्वापार गुणधर्म असंच आपण म्हणत असेल ना, मेवाड साईड किंवा जयपूर साईड किंवा आणखी त्यांच्या भागात लोक असतील, ती लोक इकडे येऊन या पद्धतीने कामधंदा करायची. परंतु आज तुम्ही नागपूर घ्या, पुणे घ्या, मुंबई घ्या, कुठेही जा, सगळे मेडिकल त्यांचे. काय केलंय नेमकं, काय केलंय? अरे 12वी नंतर तर कोर्स केलाय त्यांच्या मुलांनी, आणि तो कोर्स करून ते भांडवल जे ज्या पद्धतीने एका पारंपरिक उद्योगामध्ये लावायचे तेच फक्त त्यांनी शिफ्ट केलं. आणि आज जर तुम्ही 100 मेडिकल बाजूला काढले तर 80 medical dedicated to Marwari people. मग हे सगळं घडलं कसं? मग सर आम्ही मेलेली जनावरच वाढायची का? नका म्हणू. 1950ला, 26 जानेवारी 1950ला तुम्हाला जे अधिकार मिळालेले आहेत त्याचं भांडवल तुमच्या उशाला आहे. आणि आज तुम्ही ज्या पद्धतीने एकत्र इथं आलेला आहात हे त्याचं द्योतक आहे की तुम्ही काहीतरी करण्यासाठी धजावताय. बाबासाहेबांची शिकवण आपल्याला जी मिळालेली आहे, आपल्याला जे सांगितलं जात आहे त्याच्या काही पटीने बाबासाहेब त्याच्या परे. आता एखादा मुलगा मुलगी आपल्याला जर म्हटला की मी ट्रेडिंग करतो, तर शेजारचा त्याला म्हणेल तू लॉसमध्ये जाशील. परंतु तुम्ही जर बाबासाहेबांचं जीवन व्यवस्थितरित्या अभ्यासलं तर बाबासाहेबांनी ट्रेडिंग सुद्धा केलेली. म्हणजे आपल्याला आपल्या बापाने अशा पद्धतीने मार्ग दिलेले, त्यावर चालण्याची हिंमत लागते. साधी हिंमत, सकाळी 6 ते रात्री 1 वाजेपर्यंत अभ्यासिकेत बसा. किती जण बसू शकतील? इथं आलेल्यांचा तो विषय नाही, परंतु ही शिकवण पण त्यांचीच आहे. आणि जर त्यांनी दिलेल्या मार्गावरती मार्गक्रमण आपल्याला करायचं आहे तर मग ते प्रत्येक गोष्टीत असावं. एखाद्या मुलाने मुलीने ठरवलं की मला भारतातलं प्रशासकीय सर्वोच्च पद मिळवायचं, तर त्याला जात नावाचा फॅक्टर आडवा येईल का? हा, थोड्याफार गोष्टींमध्ये तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकेल जो मी भोगतोय, पण मग छोट्याशा त्रासाने जर तुम्ही खच्ची होणार असाल तर मग त्या सिंहाचा छावा म्हणून घेण्याची लायकी आहे का? याचा देखील विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. आणि ही गोष्ट प्रत्येक क्षेत्रामध्ये लागू होणार. जिल्ह्याचा जिल्हाधिकारी बनण्यासाठी प्रयत्न करत असलेला मुलगा मुलगी काय, आणि 50-50 हजार रुपये भांडवल स्वतः जवळ घेऊन एक साधा स्टार्टअप सुरू करणारी तुम्ही माझी भावंड काय, तुम्हाला सर्वांना या गोष्टी लागू होतील. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहूराजे, महात्मा फुले, सावित्रीमाई ही माणसं जगले किती? कोणी 39 वर्ष, कोणी 50 वर्ष, कोणी 64 वर्ष, कोणी 50. अशा पद्धतीने जर या माणसांचं जीवन असेल आणि ही लोक जर ही पृथ्वी पुढचे 50,000 वर्ष, म्हणजे आता क्लायमेट चेंज हे ते आता हे येणारे पूर बीर हे सगळं सोडता, जर ही जगली तर म्हणजे 50,000 वर्षांनी नष्ट झाली. आणि नष्ट झाल्यानंतर पुन्हा जेव्हा ही उलथापालथ होऊन सजीवांची निर्मिती होईल, पुन्हा त्या सूक्ष्म जीवापासून हा मॅन तयार होईल, तेव्हा देखील उत्खननात या माणसांचे पुतळे सापडतील, तेव्हाची पिढी त्यांना पुन्हा देव म्हणेल. अशी जर ही माणसं आपल्या महाराष्ट्रात, आपल्याच देशात जन्माला आलेली आहेत, आपल्याला बाहेर जाऊन मार्टिन ल्युथर किंग वाचण्याची गरज नाही, आपल्याला अब्राहम लिंकनची गरज नाही, आपल्याला आपल्या या माणसांचं जीवन जर आपण लिटरली आपल्या आचरणात आणलं तर कोणताही व्यवसाय सुरू करणं आणि त्यातून आपली एक प्रकारे ओळख निर्माण करून पुढे जाणं हे अत्यंत सोपं आणि सुटसुटीत आहे असं मला वाटतं.
प्रश्न त्यानंतर निर्माण होईल. आज तुम्ही एखाद्या स्टार्टअपसाठी किंवा एखादा बिझनेस किंवा एखादा संकुल सुरू करण्यासाठी इथं आलेला आहात, त्याचं मार्गदर्शन तुम्हाला इथं थोड्या वेळाने मिळेल. तुम्हाला वेगवेगळ्या स्कीम सांगितल्या जातील, PMEGP, CMEGP, standup, Mudra and so on, अशा सगळ्या स्कीमचं एक्सप्लेनेशन दिलं जाईल. तुम्हाला मे बी त्या माहिती देखील असतील, परंतु ते करण्याची वृत्ती तुमच्यामध्ये आहे का हे पहिल्यांदा स्वतःला विचार. मी जेव्हा केव्हा अशा युथ समोर किंवा ऍस्पिरंट समोर माझी वक्तव्य सादर करतो, त्याच्यामध्ये या गोष्टी निश्चितच त्या गोष्टींचा उल्लेख करतो आणि त्या गोष्टी आमच्या युथने आणि ऍस्पिरंट्सने स्वतःला विचारणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण कोणत्या स्टेजला आहोत, आपण जन्म कुठं घेतला होता आणि आज आपण कोणत्या स्टेजला आहोत आणि फ्युचरमध्ये आपण कुठे असू. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपलं जीवन हे खूप लांबडं असतं कामा नये, परंतु ते मोठं असावं. Life should be great rather than long. मग ते कुठल्या मार्गाने? खूप पैसा कमवला म्हणजे तुम्ही खूप महान व्हाल का? मग तर अंबानी खूप महान पाहिजे होते, अदानी खूप महान पाहिजे होते, बरोबर आहे. त्यांच्या वाट्याला कोणतंही दुःख नाही नसायला हवं होतं, परंतु आज त्यांचं अपत्य कुठलीही ट्रीटमेंट घेतली तरी देखील त्याच्यावर उपचार होऊ शकत नाही. मग आपल्याला नेमकं काय शोधायचंय हे पुढच्या टप्प्यावर येईल. आणि आपण स्वतःला बुद्धिस्ट म्हणवणारी माणसं बुद्धिझम किती लेवलला फॉलो करतो याचं देखील विचार मंथन होणं गरजेचं आहे. आणि विचार मंथनासाठी सगळे 10, 5, 50 जण एकत्र येऊन विचार करण्याची गरज नाहीये. तुम्हाला स्वतःला एकट्याला बसून सुद्धा आपल्या बापाने दिलेल्या 22 प्रतिज्ञा आपण किती दर्जात्मकरित्या पार पाडतो हे देखील स्वतःमध्ये डोकावल्यानंतर आपल्याला ते समजतं. आणि ती वृत्ती निर्माण होण्यासाठी दिलेले हे मार्ग आपण कशा पद्धतीने आजमावतो याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आपल्या भावंडांना जी गरज असेल त्याच्यासाठी तुम्हाला पुढच्या टप्प्यावर काम करावं लागेल. नाहीतर आज माझा स्टार्टअप 1 कोटी रुपयाचा आहे, उद्या 5 कोटीचा होईल, परवा 100 कोटीचा होईल आणि तुम्ही इंट्रोवर्ट असाल तर मग तुमचा आमच्या कम्युनिटीला काही उपयोग नाही. जीवन जगणं म्हणजे स्वतःची बायको, पोरं आणि माझे आई बाप सुखी असले म्हणजे चल रे एकला चलो, अशी माणसं जेव्हा मी समाजातली पाहतो तेव्हा माझ्या मनात येणाऱ्या भावना मी या कॅमेरा समोर बोलू शकत नाही.
मी बहुतांशी लोक पाहिलेली आहेत, आपली काय आणि कुठली काय, सगळी सेवेमध्ये असतील, उद्योगधंद्यामध्ये असतील आणि अन्य तत्सम जीवन जगत असतील, जे एका विशिष्ट लेवलला येतात, स्वतःच पाहून पुढे जाण्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने आनंद होतो तो आनंद कदापि माझ्या जीवनामध्ये मी येऊ दिलेला नाही आणि ते सॅटिस्फॅक्शन कधीही माझ्या आजूबाजूला भटकू दिलेलं नाही. कित्येक वेळा माझ्या व्याख्यानांमध्ये बोलतो, आज ती समोर आहे तरी तिच्या समोरही बोलतो. कधी कधी मला फिलिंग येतं की ही मला डिवोर्स दिली, वेळ देत नाही, पण बिचारी समजदार आहे, समजून घेतील, निमूटपणे आपलं चलो चाललाय संसार चालू द्या, वेळ देता येत नाही. परंतु जे सॅटिस्फॅक्शन मला आज तुमच्या समोर हे वक्तव्य करण्यामध्ये, आमची लेक आज घरी आहे, आम्ही तिला आणू शकलो नाही, वातावरण धावपळ पळापळ आम्हाला दोघांनाही व्हायला नाही, तुम्हाला आवाज जाणवत असेल. परंतु जेव्हा आपण आपल्या समाजासाठी अशा पद्धतीने काहीतरी करतो त्याचा आत्मिक सुख आणि आत्मिक समाधान खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मी माणसं रिटायर झाल्यानंतर आणि स्वतः गडगंज सगळी संपत्ती कमावून हिंडून फिरून असे तू हिमाचल ट्रिप केल्यानंतर पाहिलेले आहेत की आता आम्ही समाजासाठी काहीतरी करतो. ऑलरेडी डायबिटीज आणि काय म्हणतात त्याला ब्लड प्रेशर आणि शेवटचे काय सगळ्या गोष्टी करत असतात. आणि त्यावेळी जेव्हा ही माणसं म्हणतात आम्ही समाजासाठी काय करतो, तर तेव्हा नाही केलं तरी चालतंय, कारण असंही एक्झिटच आहे. ज्या आम्ही 20-30 वर्षांनी एक्झिट मारणार. त्यामुळं जेव्हा तुम्ही उमेदीच्या वयात आहे, जेव्हा तुम्ही बापाचं नाव घेता, म्हणजे जेव्हा ते 20त 21त 22त 25त घरदार सोडून कधी मुखेडला, कधी नाशिकला, कधी पुण्याला हिंडत फिरत होते, लोकांना जागृत करत होते, अभ्यास करत होते, सांगत होते, समाजाला एकत्र आणत होते. त्या धर्तीवर जर तुम्ही लाईफ तुमचं जीवन जगू शकला नाही तर मग आपण त्यांची लेकरं म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही, हे देखील तुम्ही सर्वांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून जीवनाच्या सुरुवातीला तुम्ही समाजासाठी जर काय करू शकाल तर खरी बाबासाहेबांची लेकरं असं मी इथं जाहीर करतो. आज वय वर्ष 37 आहे, मी 40 मुलं दत्तक घेतलेली आहेत आणि 40 मुलं आम्ही आमची साऊ फाउंडेशन आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त माध्यमातून घेतलेली आहेत. आम्ही त्या मुला मुलींना राहायला, खायला, अभ्यासिका, अभ्यास आणि सगळे इक्विपमेंट विनामूल्य उपलब्ध करून देतोय. उद्या ही लेकरं IAS आणि IPS या पदांच्या परीक्षा देतील आणि तशा पदांवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी काम करतील. तुमच्या माझ्यासारख्या रंजल्या गांजलेल्या पिचलेल्या समाजाला उभारी देण्याचं काम करतील. आणि त्यामुळं या मीटच्या माध्यमातून आज इथं तुम्हाला आउटपुट मिळेल न मिळेल, तुमचा उद्योग सुरू होईल न होईल, इन फ्युचर तुम्ही सक्सेसफुल व्हाल न व्हाल, तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमचं जे पण जीवन जगाल ते तुम्ही तशाच पद्धतीने व्यतीत कराल, महामानवांच्या विचारांनीच पुढे जाल, ना की फक्त मी आणि माझा परिवार आणि त्या पद्धतीनेच आपलं जीवन जाते. मी लोक पाहिलेली आहेत, पोलीस कॉन्स्टेबल झाला, वाडा सोडून बाजूला 1 BHK घेऊन राहिला, अधिकारी झाला, समाजातून गायब झाला, एक धंदा चांगला चालायला लागला, दुबईला जाऊन सेल्फी काढायला लागला. तुमच्या इथंच आहे ना? हा, ते बघ आहे, म्हणजे माझं नॉलेज चांगलं आहे, मे बी बरोबर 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 आहे. समजून घ्या, जर अशा पद्धतीने तुम्ही इंट्रोवर्ट असाल तर मग या मीटचा आणि आज या गॅदरिंगचा शून्य उपयोग. तुम्ही इथं या, रजिस्ट्रेशन कराल. मला तर भूषणनी सांगितलं, आम्ही क्रॉस चेक केले, सगळे ओरिजिनल आहेत. आता ओरिजिनल आहेत का काय हे 10 वर्षानंतर कळतं भूषण, जेव्हा यांच्याकडे पद, पैसा, प्रतिष्ठा येते. कागद दाखवलं म्हणून तो ओरिजिनल झाला याच्यावर साफ नकार देतो. आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती ओरिजिनल तेव्हाच असेल जेव्हा 10 वर्षांनी तो आमच्या समाजासाठी काहीतरी करेल. आणि बाबासाहेबांनी त्यावेळी तुम्हाला आवाहन केलं होतं, तुमच्या उत्पन्नाच्या 20वा हिस्सा द्या. अरे मी म्हणतो स्वतःला अशी लायकीनं असं डेव्हलप करा की अर्धा हिस्सा देताना सुद्धा तुमचा हात थरथरला नाही पाहिजे, तुमचा हात थरथरला नाही पाहिजे. आणि त्या लेवलला स्वतःला न्या, स्वतःचं जीवन घडवा, तेव्हा तुम्ही लोक खरे बाबासाहेबांच्या अनुयायी असाल. नागपूरच्या या मंगलमय भूमीमध्ये कित्येक जणांचा जन्म झालेला आहे. भूषणने मला सांगितलं की बाहेर पण आलेले. तुम्ही जिथं कुठे असाल, आपण जन्माला कुठं आलो यात आपला दोष नाही, परंतु आपण मरणार कुठं हे मात्र तुम्हाला दोषी ठरवण्यासाठी कारणीभूत ठरेल. त्या वस्तीमध्ये जिथं मी जन्माला आलो, रोज मुलं दारू प्यायला बसायची, रोज तिथं दरोडे पडायचे, खून व्हायचे आणि तत्सम बाबी घडायच्या. मला कित्येक जण म्हणतात की सर, तुम्ही त्या कंडिशन मध्ये जन्माला येऊन अशा पद्धतीने स्वतःला डेव्हलप केलं. तुम्ही जर म्हणाल की मला खरं खरंच बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि या सर्वांच्या विचारांमुळे मी इथपर्यंत आलो, तर तुम्हाला मी इथं जाहीर सांगतो, कॉलेज पूर्ण होईपर्यंत तर मला हे सगळं कळत पण नव्हतं. आमच्यासाठी जयंती म्हणजे नेहरूची पुडी उडवणे फोडून आणि त्या डीजे समोर नाचणे पुणे स्टेशनला, त्या वेस्ट स्टँड पासून पुणे स्टेशन पर्यंत, समजलं? परंतु जेव्हा जेव्हा तुम्हाला या गोष्टींची अनुभूती होईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या पद्धतीने स्वतःला इव्हॉल्व्ह करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.